महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्यावेळी मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी उपस्थिती लावली होती मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराचा मुद्दा उपस्थित करताना अमित ठाकरेंनी यावेळी आक्रमक भूमिका मांडली आहे पाहुयात मला सगळ्यात विद्यार्थी सेनेचा खूप खूप आभार मानायचे की तुम्ही एक उत्तम कार्यक्रम घेतला तुम्ही उत्तम कार्यक्रम घेतला जेव्हापासून मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष झालो तेव्हापासून माझं एकच स्वप्न होतं की आपण प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थ्यांपर्यंत करतो ते तुम्ही माझं स्वप्न साकार करताय वर्धापन दिवशी बोललो की मी तुमच्यामुळे तुम्ही माझ्यामुळे नाही हे मला वाटतं की तुम्ही कुठेतरी साकार करताय मला खूप बरं वाटतं विद्यार्थ्यांशी आणि विद्यार्थ्यांशी बोलायला मी अजून मला वाटतं ते खूप लहान आहेत पण मी मला वाटतं आज पालकणशी बोलायला आलोय कारण जे माझं स्वप्न होतं आणि जे तुमचं पण स्वप्न आहे की कुठेतरी मुलगा किंवा मुलगी शाळेत गेल्यावर ते कुठेतरी सुरक्षित असावे त्यांच्या आयुष्यात काही अडचणी नसाव्या किंवा कुठेतरी महाविद्यालयात गेल्यावर त्यांचे ते सुरक्षित असावे काहीही अडचण असेल तर कोणीतरी सोडवली पाहिजे काही गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचू नाही शकल्या तर कोणीतरी पोहोचलं पाहिजे तर आम्ही आहोत हे कारण मला माहिती आहे ती भीती काय असते कारण माझा मुलगा आता शाळेत जाणार आहे की कुठेतरी एक ती भीती असते की मुलाला काय झालं मुलीला काय झालं तर पुढे काय उशीला फोन आला तर पुढे काय आणि माझं म्हणणं आहे की महेशजी तुम्ही जसं बोललात की इकडे आता मुलींवर हात टाकण्याचे जे हे वाढले इन्सिडेंट त्यांचे पाय तोडून तुम्ही पोलिसांना दिला पाहिजे आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण राज्यात राहतो त्या मुला मुलांचे हातपाय तोडून आपण पोलिसांकडे दिले पाहिजे हे राज्य असं नाही की तुम्ही हात टाकू शकतो आपण त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही शाळेत जर पाठवत असाल महाविद्यालयात पाठवत असाल आपली सत्ता नसेल तरी राज साहेब सत्तेत आहेत ही गोष्ट तुम्ही विसरू नका आणि कधीही आम्ही तुमच्या संपर्कात असू ही हे मी तुम्हाला आवा मी तुम्हाला वचन देतो आणि थांबवतो पण मला पुढे मुंबईला निघायचं आहे पण मी मी खरंच पालकांशी बोलायला आलोयच की तुम्ही शाळेत पाठवायला किंवा महाविद्यालयात पाठवायला मुला मुलींना घाबरू नका आम्ही आहोत एवढंच मी तुम्हाला एक वचन द्यायला आलो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र